वेलची खाण्याचे हे 10 फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या घरामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये एक छोटीशी राणी असते, ती म्हणजे वेलची. सहसा आपण तिला फक्त चहाची चव वाढवण्यासाठी किंवा गोड पदार्थांचा सुगंध वाढवण्यासाठी वापरतो. पण तुम्हाला माहीत आहे का, आयुर्वेदामध्ये वेलचीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. ती फक्त मसाला नाही तर एक औषध आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीने वेलची खाल्ली तर पचनापासून ते वजन कमी करण्यापर्यंत अनेक समस्या ह्या वेलचीपासून दूर होऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वेलचीचे 10 जबरदस्त फायदे आणि ती खाण्याची योग्य पद्धत. चला तर मग सुरू करूया. पचन आणि पोटाचे विकार. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे पचन. पचन सुधारते. आजकाल बाहेरचं जेवण केल्यामुळे किंवा बाहेर खाल्ल्यामुळे बऱ्याच जणांना पचनाचा त्रास होतो. वेलचीमध्ये नैसर्गिक तेल म्हणजे इसेन्शियल ऑइल असतात, जे पोटातील पाचक रस म्हणजे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स वाढवतात. त्यामुळे जेवण लवकर पचतं. गॅस आणि ॲसिडिटी. जर तुम्हाला जेवल्यानंतर पोट जड वाटत असेल, गॅसचा त्रास होत असेल तर जेवणानंतर एक वेलची नक्की चघळून खा. त्यामुळे तुमचा जो गॅस आणि ॲसिडिटीमध्ये त्वरित आराम मिळू शकतो. त्यामुळे ज्यांना अपचनाचा त्रास आहे त्यांनी जेवणानंतर बडीशेपसोबत एक वेलची खाल्ली तर खूप फरक पडू शकतो. तिसरा फायदा म्हणजे आपल्या तोंडाचा आरोग्यासाठी खूप फायदेशीर. नैसर्गिक माउथ फ्रेशनर. बऱ्याचदा कांदा लसूण खाल्ल्यानंतर किंवा काही न खाता सुद्धा तोंडाची दुर्गंधी येते. वेलचीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. ती फक्त सुगंध देत नाही तर दुर्गंधी निर्माण करणारे बॅक्टेरियाला मारून टाकते. तोंड येणे, माउथ अल्सर. जर तुमच्या तोंडात फोड आले असतील किंवा तोंड आलं असेल तर वेलचीची पूड आणि थोडासा मध या फोडांवर लावा. यामुळे जळजळ कमी होण्यास मदत होते आणि फोड लवकर भरतात. चौथा फायदा म्हणजे बदलत्या ऋतूसाठी खूप गरजेचा आहे. सर्दी आणि खोकला. वेलचीची तासीर उष्ण असते, त्यामुळे कफ आणि सर्दीमध्ये ती खूप फायदेशीर ठरते. घसा खवखवत असेल तर कोमट पाण्यामध्ये चिमूटभर वेलची पूड आणि मध टाकून प्या, घशाला लगेच आराम मिळेल. शरीर डेटॉक्स करणे. आपण रोज जे काही खातो त्यातून काही विषारी घटक म्हणजे टॉक्झिन शरीरात साठतात, म्हणजेच लघवी वाटे शरीरातील घाण बाहेर काढण्यासाठी ती मदत करते. किडनीच्या आरोग्यासाठी हे खूप फायदेशीर आहे आणि चांगलं पण आहे. सहावा आणि सातवा फायदा तुमच्या फिटनेसविषयी आहे. Blood pressure control.
वेलचीमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम चांगलं असतं. हे घटक रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवायला मदत करतात. यामुळे हृदयाचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहतं. जर तुमचं मेटाबॉलिजम म्हणजे जी पचनशक्ती आहे चांगलं असेल तर वजन कमी करणं अतिशय सोपं जातं. वेलची शरीरातील उष्णता वाढून चरबी बर्न करण्यासाठी म्हणजे चरबी कमी करण्यासाठी मदत करते. विशेषतः पोटावरची चरबी कमी करण्यासाठी असेल तर सकाळी कोमट पाण्यात वेलची पूड टाकून पिणं फायदेशीर ठरतं. आता वळूया शेवटच्या 2 फायद्यांकडे. त्वचेवर ग्लो. जेव्हा रक्त शुद्ध होतं, ब्लड प्युरिफिकेशन होतं, तेव्हा त्याचा परिणाम त्वचेवर दिसून येतो. वेलचीमुळे रक्तातील जे रक्तभिसरण आहे त्याची सुधारणा आणि पिंपल्स आणि डाग कमी होऊन चेहरा ग्लो होतो. 10वा फायदा तणाव कमी करणे म्हणजे जे स्ट्रेस रिलीफसाठी. वेलचीचा सुगंध हा एक आरोमा थेरपीचं काम करतो. जर तुम्हाला खूप ताण आला असेल किंवा झोप येत नसेल तर रात्री दुधात वेलची टाकून प्या. मन शांत होतं आणि गाढ झोप लागते. तर मित्रांनो, हे होते वेलचीचे 10 आरोग्यदायी फायदे. महत्त्वाची टीप, कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात चांगली नसते. दिवसातून 1 किंवा 2 वेलची खाणं पुरेसं आहे. जास्त खाल्ल्याने शरीरातील उष्णता वाढू शकते. तुम्ही वेलची कशी खाता, चहामध्ये खाता की जेवणानंतर, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि अशाच हेल्दी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा.